SSBचा फुल फॉर्म आहे सोशल सिक्युरिटी ब्रांच, ज्याला आपण मराठीत म्हणू शकू किंवा सामाजिक सुरक्षा विभाग. तर समाजात ज्या पण काही वाईट चालीरीती आहेत तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचं, वाईट गोष्टींवर संपवण्याचा प्रयत्न करण्याचं काम करतं. SSB अंतर्गत मुख्यतः पिटा कायदा अन्वये ज्या काही कारवाया असतात, म्हणजे देह व्यापार जो महिलांकडनं जबरदस्ती ज्यावेळेस करून दलाल त्यांच्या महिलांच्या शोषणातनं जो पैसा कमवतात तर त्यावर कारवाई करण्यावर जास्त प्रयत्न करतो. आणि त्याच्याशिवाय इतर पण जे काही सोशली जे त्रासदायक आहेत गोष्टी, म्हणजे समजा अगदी दारू असेल, जुगार असेल, मटका असेल, बाकीच्या पण ज्या गोष्टी असेल त्याच्यावर पण सोशल सिक्युरिटी ब्रांच जो आहे तो काम करतो. पण मुख्यत्वे पिटा कायद्याअंतर्गत कारवाया करण्याचं प्रमाण किंवा त्यांचं काम जास्त आहे. बालदेह व्यापाराचं तर कडक पद्धतीने कारवाई करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करतो. आम्ही लोकांनी अशा काही ओयो हॉटेलमधनं पण बालिका रेस्क्यू केलेल्या आहेत. तर त्यांचं म्हणजे ओयो हॉटेलमध्ये तर त्या बालिकांचं जे आधार कार्ड आहे ते पण फेक बनवून, म्हणजे वय वर्ष 18च्या वरचं दाखवून तिथे एंट्री घेऊन त्या पद्धतीने तो देह व्यापार चालू होता. तर तिथनं सुरक्षितपणे ती बालिका आम्ही रेस्क्यू केली होती. तर अशा पद्धतीचे पण कारवाया सोशल सिक्युरिटी ब्रांच करत असते.